पारोळा एरंडोल मतदारसंघाचे नवयुवकांचे प्रेरणास्थान, वारकरी संप्रदायकांचे व शेतकरी पुत्र भगवान महाजन यांनी आमदारकीला उभे राहावे यासाठी एरंडोल पारोळा तालुक्यातील लाखो नवयुवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी घातले साकडे. भगवान भाऊ महाजन हे वारकरी संप्रदायाशी जोडलेले एक निस्वार्थी व प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. ते नेहमी पारदर्शकतेने व लोकांच्या हितासाठी काम करतात. त्यांच्या कोणत्याही वाईट कामांचा पुरावा मिळाल्यास लोकांनी त्यांना योग्य ती संधी देऊ नये, मात्र त्यांच्या चांगल्या कामामुळे त्यांना एक संधी देऊन त्यांच्या कर्तृत्वाला मान्यता देणे योग्य राहील. म्हणून आपण सर्वांना विनंती आहे की आपण एकदा दादा 2024चे एरंडोल पारोळा मतदारसंघात भावी आमदार म्हणून संधी द्या. कट्टर भगवान भाऊ समर्थक.
समाविष्ट असतात. म्हणून मला या विविध कामा करण्यामध्ये जी संधी मिळाली, वारकऱ्यांच्या असो, काही आपल्या कासोद्यामध्ये उरूसचा कार्यक्रम असो, एरंडोलमध्ये उरूसचा कार्यक्रम असेल किंवा पावड्यामध्ये उरूसचा कार्यक्रम असेल, सगळ्या शहरांमध्ये जे काम करण्यामध्ये मला अतिशय प्रतिसाद मिळाला आणि चांगलं वाटलं. सर्व समाजामध्ये फिरत असताना सगळ्या समाजाच्या व्यथासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कळाला आणि कळल्यानंतर आता सगळ्या समाजाच्या जवळ मी जाऊन पोहोचलो आहे. सगळ्या समाजांचे मला व्यथा या निमित्ताने कळाल्या.
गेल्या 30 वर्षापासून आदिवासी भटक्या समाजाच्या आज आपल्या पारोळा एरंडोल तालुक्यामध्ये एवढा मोठा समाज आहे, पण ह्या समाजाला शासनाच्या योजना अद्याप परिपूर्ण मिळाल्या नाही. जर आपण निवडून आलो तर आधी आपण काय करणार?
मला आदिवासी समाजांच्या प्रत्येक घटकापर्यंत पोचलो, प्रत्येक गावात पोचलो आणि खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचं आपलं जे ट्रायबलचं ऑफिस आहे हे जिल्ह्याच्या शेवटच्या कोपऱ्याला म्हणजे यावलला आहे आणि इकडचा पावड्याचा माणूस आला जायचं म्हटलं म्हणजे 125 किलोमीटर, 150 किलोमीटर लांब पडतं. त्यामुळे आपला आदिवासी बांधव त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही आणि आपल्या आदिवासी बांधवाला शासनाच्या लाभापर्यंत पोहोचू शकत नाही. मी आदिवासी बांधवांना तेच सांगितलं, आपण 75-77 वर्षापासून मतदान करत आहोत आणि मतदान करून आपल्याला आपला हक्काचं मतदान देऊन सुद्धा आपल्याला हक्क मिळत नाही, आपल्याला स्वतःचं घरं मिळत नाही किंवा स्वतःला रोजीरोटी मिळत नाही किंवा आपल्या शासनाच्या ज्या किमा आहेत त्या किमापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. याला एकमेव कारण एक शासनाचं जे ऑफिस आहे ती यावलला आहे आणि इकडचा माणूस जायचं म्हटलं म्हणजे 150-200 किलोमीटर जाणं येणं आणि तिथं साहेब लोक मिळत नाही, त्यामुळे आपले लोक तिथंपर्यंत पोहोचतात. काही लोक पोचतात, काही लोक पोचत नाही, पण आपल्या लोकांचे आदिवासी समाजाचे काही कामं होत नाही. मला त्यासाठी मी जर निवडून आलो मला हे ऑफिस एरंडोल किंवा पारोळा शहरामध्ये आणायचे आणि सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी जवळ विकासाच्या दृष्टिकोनातून आदिवासीच्या समाजांच्या ज्या ज्या लाभ मिळतात शासनाकडनं, त्या लाभाच्या दृष्टिकोनातून या लोकांना जवळ ऑफिस येणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळी इथं ऑफिस उपलब्ध होईल त्यावेळेस आपल्या आदिवासी बांधवांचा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि सगळ्या योजनांचा लाभ मिळू शकतो.
भटक्यामुक्त जाती जमातीच्या मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या घरकुल, जातीचे दाखले आणि विशेष करून सनी अद्याप आज या दोघं तालुक्यामध्ये 35,000 लोक राहत आहे, पण 35,000 लोकांना 60 वर्षापासून अद्याप परिपूर्ण लाभ मिळाला नाही. मग आपण आमदार झाल्यावर त्यांच्यासाठी काय योजना आणणार?
मी शासनाकडे आपल्या भटक्या विमुक्त आदिवासी समाज जो आहे, खऱ्या अर्थानं मुलींना शिक्षण, मुलांना शिक्षण आणि शिक्षणासाठी आज पाहिजे त्या शाळा नाही. आपल्याकडे इथं एक सोनबर्डी गाव म्हणून एक शाळा आहे, पण त्या ठिकाणी पाहिजे त्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पुरेशी व्यवस्था नाही. आणि आज एवढा मोठा मतदारसंघामध्ये जवळपास ज्या शाळा हव्या होत्या त्या शाळासुद्धा उपलब्ध नाही आहेत. पण मी जर आमदार झालो, पहिले पहिले तर आपण आदिवासी मुलांसाठी चांगली शाळा, मुलींसाठी चांगली शाळा आणि आता आपली जी भावी पिढी आहे आदिवासी मुलांची, ही कितपत ऊस तोडायला जाईल, कितपत बाहेर कामाला जाईल आणि आदिवासी समाजानेच लोकांचं काम करावं का, बाकीच्यांनी करावं नाही का? आदिवासी समाजानेच हा ठेका घेतलेला आहे का? आपल्याला या लोकांना या मानसिकतेतून सगळे बाहेर काढून आणि मुलं आणि मुलींना शिक्षणाला 100% शिक्षण कसं पूर्ण होईल या शिक्षणासाठी या ठिकाणी आपण पूर्ण व्यवस्था करू आणि पहिल्या क्रमांकाने आदिवासी भटक्या जमातीच्या काम करण्यासाठी आपण प्रथम क्रमांक महाराष्ट्रामध्ये पारोळा आणि एरंडोलसाठी काम करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.